हा मित्रांनो, रुईभरचं दत्त दर्शन झालेलं आहे. आता आता आपल्या कामाला आलो आपण. आज बघा उघडा आहे, जरा आभाळ नाही, पाऊस पण येण्याची थोडी कमी शक्यता आहे. तर आपलं कालचं राहिलेलं फवारणीचं काम आज पूर्ण होतं का बघू. आणि आज शेताकडं आलो तर आपलं वरचं कालचं राहिलेलं अर्धवट काम आज पूर्ण करू. तर मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये पोहोचलेला होता. हे बघा, पंप आता इथं खाली ठेवला आहे. आतमध्ये औषधं आणि घागर ठेवलेली आहे, ती आणायची आपल्याला. आणि बोर चालू करून पंप वगैरे करून त्याच्यात औषधं वगैरे व्यवस्थित प्रमाणात टाकून ही 1.25 एकर soyabin फवारून घ्यायचं आहे. तर चला आपण पुढची प्रक्रिया चालू करू. तर मित्रांनो, ही आहे आपल्या कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांसाठी मिळालेली किट, ज्याचा आपण कालच अनबॉक्सिंग केली होती. ती ही बघा किट आहे. त्याच्यामध्ये आपले हँड ग्लोव्ज तेवढे आपले घरी राहिले, तर बाकी सगळं आपण व्यवस्थित आणलेलं आहे. आणि हीच आता आपण घालून फवारणी करणार. करायचं. तर फवाऱ्यात औषध वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता आपण पाठीवर फवारा घेऊन डायरेक्ट आपली फवारणीला सुरुवात करू. चला, ऑपरेशन फवारणी चालू. तुझा बी आवाज दे की जा थोडाफार.
चला तर आपण आता त्यांनी फवारायला गेलेत soyabin, तोपर्यंत थोडी काही कोथिंबीर आली आपल्या रानात, ते थोडी उपटून घेऊया. म्हणजे नंतर फवारल्यास ते औषध वगैरे लागले की नंतर ते खाता येत नाही ना, आणि पुन्हा त्याचा उपयोग पण होणार नाही. त्याच्यावरचं काय औषध निघून जात नाही, मग काय उपयोग होणार नाही त्या कोथिंबीरचा. soyabin ला आता फुलं येत आहेत. गेल्या वर्षी आपण कोथिंबीर लावली होती, त्यामुळे आता ह्या वर्षी पण काही ठिकाणी कोथिंबीर उगवलेली आहे. म्हणजे त्याचं बी पडलेलं होतं, हे बघा बी पडलं होतं, त्यामुळे कोथिंबीर कुठे कुठे आले हे बघू शकता तुम्ही. पुन्हा नंतर एकदा फवारणी केली की मग पुन्हा आपल्याला खाय ती कोथिंबीर खाण्याच्या लायकीची राहत नाही. हो, कोथिंबीर अजून भरपूर आहे, भरपूर ठिकाणी कोथिंबीर आलेली आहे. एक 10-15 दिवस झाले की पुन्हा ह्याला काय वाटत होत नाही खायला, पण सध्या नाही. मग सध्या आता आपल्याला लागतेच ना खायला, तेवढंच 8-10 दिवस मग अजून पैसे देऊन हे करण्यापेक्षा हाय आपल्या वावरात तर घेतलेली बरी.
हे बघा, जागोजागी आलेली आहे कोथिंबीर. हो का, बघा इथे केवढी आली, मोठी होऊन पार ती अशी खाली लोळायला लागली. हो का, आपल्या शेतातली कोथिंबीर, आपले शेत. हे बघा कोथिंबीर, हे बघा, हे बघा इथे केवढी मोठी झाली. हो का, कोथिंबीरच कोथिंबीर. हे बघा इकडं पण आहे खाली. बघू शकता आपण किती कोथिंबीर आणले तोडून. म्हणलं थोडीच घेतलेली बरी, म्हणजे पण अजून सुकूनच जाणार ते टाकून देण्यापेक्षा थोडी थोडी घेतलेली बरी, तरी जाईल आपल्याला 8-10 दिवस सहज जाईल. हे बघा तिकडे फवारणी चालू आहे.
जा पलीकडे, पलीकडल्या जा, पुढचं परत घेऊ. मी नसले की असंच फवारायचा काय?
होय. संपलं औषध.
संपू दे या. फवारशील आता असं दिवसभर?
हा.
अजून 4-5 पंप आहेत, फवारशील का?
हो ना.
चालतंय, ठीक आहे, या.
त्यातलं संपलं औषध.
ठीक आहे. हाय मित्रांनो, बघा आपली फवारणी शेतातली जी पूर्ण झाली आज. आज मुहूर्त लागला आपल्या फवारणीला. पावसानं बरेच दिवस रखडली होती फवारणी, ते आज आपण फवारून घेतलेला आहे 1.25 एकर, बघू शकता. आणि आता घरी जात आहोत. आज बरीच कामं झाली आपली.
आणि सगळ्यात आश्चर्य गोष्ट म्हणजे माझं 1 किलो वजन कमी झालंय.
जलयुक्त शिवार योजनेच्या अंतर्गत हे केलेलं आहे बघा, <clears throat> नद्या खोलीकरण वगैरे करताना ही लवण आहे शेतातलं, ते लवण खोलीकरण केल्यावर बघा किती पाणी साचलंय. ह्याच्यामुळं जलपातळी वाढण्यास मदत होते जमिनीची, विहिरीला वगैरे पाणी वाढतंय आता. तर मित्रांनो, आपण आपल्या बुलेटपाशी आलोत. आपलं आज दिवसभराचं सगळं काम ओके झालंय. आता आपण घरच्या दिशेने निघू. चला तर मग.